नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या किचनमध्ये. आज आपण मस्त अशी झणझणीत मटण करी बनवतोय, तीही ओल्या नारळामध्ये. आज ही मटण करी आपण कुकरमध्ये बनवलेली आहे. खूप पटकन बनवून तयार होते, यासोबतच मस्त अशी चवदारही लागते. आणि ही मटण करी आपण चपातीसोबत, भातासोबत, वड्यासोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतही खाऊ शकतो. तर चला लगेच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण मटण करी बनवतोय, त्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम मटण घेतलेलं आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही मटण घेऊ शकता. यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद आणि मीठ. हळद आणि मीठ मटणाला आपल्या चांगलं चोळून घ्यायचे आणि हे मटण मॅरिनेट करून आपल्याला पंधरा ते वीस मिनिट बाजूला ठेवून द्यायचे. आपण जोपर्यंत मसाला तयार करतोय तोपर्यंत आपलं हे मटण जे आहे ते छान मॅरिनेट होते, म्हणून सुरुवातीला आपण हे मटण जे आहे ते हळद मीठ घालून मॅरिनेट करून बाजूला ठेवून द्यायचे. तर आता आपण मसाला बनवतोय, तर त्यासाठी इथं मी तीन हिरव्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या, जरासं आलं, ओलं खोबरं एक अर्धी वाटी आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचंय. पाण्याची आवश्यकता नाही पडली तर खूप चांगलं आहे, आवश्यकता पडलीच तर दोन तीन चमचे पाणी घालून आपण हे वाटायचंय. यासोबतच इथं मी दोन कांदे आणि एक टमाटर घेतले, ते आपल्याला कट करून घ्यायचे. तर चला मसाले तयार आहेत, कांदा टोमॅटो कट झालाय, मसाला आपला वाटून झालेला आहे. इथं मी काश्मीरी लाल मिरची एक चमचा, काळा मसाला किंवा घाटी मसाला एक चमचा, धना पावडर एक चमचा, जराशी हळद आणि थोडेसे खडे मसाले जे आपल्याला फोडणीमध्ये वापरायचे ते घेतलेले आहेत. तर लगेच आपण फोडणी करूयात. तर आजची मटण करी आपण कुकरमध्ये बनवतोय, त्यासाठी इथं मी कुकर घेतले, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घातले, तेल गरम होऊ द्यायचे आणि त्यामध्ये खडे मसाले घालायचेत आणि जो आपण कट करून घेतलेला कांदा आहे तोही यामध्ये लगेच घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप गोल्डन ब्राऊन करायची गरज नाहीये, फक्त कांदा आपला कच्चेपणा गेला आणि कांदा हलकासा तळला की यामध्ये आपल्याला जो कट करून घेतलेला टमाटर आहे तो घालायचा आहे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार असा लांब लांब किंवा बारीक चौकोनी कट करू शकतो. लांब लांब कट केल्याने आपलं काम जे आहे ते पटकन होतं, म्हणून मी करीला कांदा जो आहे तो अशा प्रकारेच कट करते. तर आपला टोमॅटोही छान तळून झालेला आहे, पाहू शकता कांदा टमाटरनी तेल सोडलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत जे आपले पावडर मसाले आपण बाजूला काढून ठेवले होते ते घालायचे आहेत. तुमच्याकडे जर काळा मसाला किंवा घाटी मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये जो मालवणी मसाला असतो तोही घालू शकता. काळ्या मसाल्याची रेसिपी आपण अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्हाला घरच्या घरी काळा मसाला बनवायचा असेल तर तो कसा बनवू शकतो हे यामध्ये मी दाखवलेलं आहे. आपले पावडर मसाले जे आहेत ते हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि मसाले परतून झाल्याच्या नंतर जी आपण ओल्या नारळाची आलं लसूण मिरची कोथिंबीर घालून पेस्ट तयार केली होती, मसाला वाटला होता, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता या मसाल्यामध्ये आपण आलं लसूण मिरची हे कच्चंच घातलेलं आहे, त्यासाठी हा मसाला आपल्याला दोन तीन मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर मसाला वाटताना पाणी घातलं असेल तर नंतर पाणी घालायची गरज लागत नाहीये, पण मी पाणी घातलं नाही, मला आवश्यकता नाही लागली पाणी घालायची, त्यामुळे मी हा थोडासा असाच हलकासा परतून घेते. आणि माझं थोडंसं पाणी जे आहे ते ड्राय झालं होतं यामधलं, मग मसाले जळू नयेत म्हणून मी नंतर यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं. तर अगोदर हे मसाले जे आहेत ते कच्चे सॉरी बिना पाणी घालताच मी थोडेसे असेच परतून घेतलेले आहेत. तर हा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता दोन मिनिटांनंतर मी थोडंसं यामध्ये पाणी घातलंय, मसाले फक्त आपले चांगले शिजले जावेत यासाठी. तर सर्वप्रथम आपल्याला मसाले जे आहेत ते छान भाजून किंवा शिजवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपला मसाला जो आहे तो छान आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण आपला मसाला कच्चा राहिला तर आपल्या भाजीची किंवा करीची टेस्ट जी आहे ती चांगली लागणार नाही. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जे आपले मसाले आहेत, पावडर मसाले आणि जो आपण वाटलेला मसाला होता तो छान अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर एक दोन ते तीन मिनिट लागतात हा मसाला छान असा परतून होण्यासाठी. तर इथं आता मसाला परतून झाला होता, जे आपण मटण मॅरिनेट करून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मटण आपल्याला तीन ते चार मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि हे म मटण जे आहे आपलं ते या मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला या मसाल्याचा जो पूर्ण फ्लेवर आहे तो आपल्या मटणामध्ये छान उतरला पाहिजे, म्हणून आपल्याला मटण जे आहे ते तीन चार मिनिट अशा प्रकारे मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये याला दोन तीन वेळेला हलवून किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मटण या मसाल्यामध्ये आपल्याला एक तीन ते चार मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. तर मी मटण परतून झाकण ठेवलं होतं. आता एक दोन तीन मिनिटांनी आपण झाकण काढूयात. तर पाहू शकतो बाजूनी याला जे आहे तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मसाला माझा छान परतून झालेला आहे. तर आता या मसाल्या याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, कारण याची आपल्याला करी बनवायची आहे. तर कधीही कुठलीही भाजी बनवताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे इथं आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर पाहू शकता मटण मस्त असं परतून झालेलं आहे. मग यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. तर गरम पाणी तुम्हाला किती करी पाहिजे यानुसार तुम्ही घालू शकता. तर सुरुवातीला मी इथं मटण आपलं बुडेपर्यंत पाणी घातलेलं आहे. कधीही कुठलीही भाजी करताना मटण किंवा चिकन ते बुड बुडलं पाहिजे पाण्यामध्ये, एवढं सुरुवातीला पाणी घालायचं आहे, कारण मग ते छान शिजतं. कमी घातलं तर आपलं मटण असेल ते करपू शकतं, त्यामुळे कुठलीही भाजी बनवताना आपलं मटण जेवढं बुडेल एवढं पाणी तरी सुरुवातीला घातलं पाहिजे. तर इथं मी गरम पाणी घातलेलं आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायचे. गरम पाणी आहे त्यामुळे उकळी जी आहे ती लगेच फुटते. उकळी आता आलेली आहे या आपल्या भाजीला. तर याला आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
मटण आपण मसाल्यामध्ये अगोदरही पाच मिनिट छान परतलेलं आहे, त्यामुळे ते हलकंसं शिजतं आणि कुकरमध्ये मटण पटकन शिजतं. यामुळे मी इथे तीनच शिट्ट्या घेतल्यात. तुमचं मटण जास्त असेल क्वांटिटी तर तुम्ही जास्त शिट्ट्या घ्या आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच याचा आपल्याला झाकण काढायचं आहे. तर पाहू शकतो आपली मटण करी जी आहे ती मस्त अशी बनलेली आहे. ग्रेव्ही आपली मस्त झालेली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. पण भातासोबत आणि चपातीसोबत रस्सा जो आहे तो थोडा लागतो जास्त, म्हणून मी इथं माझ्या आवश्यकतेनुसार आणखीन थोडंसं यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि याला आपल्याला दोन मिनिट उकळू द्यायचं आहे. दोन तीन मिनिट हे छान उकळून घ्यायचं आहे. पण आपण चेक करूयात की आपलं मटण शिजलंय का नाही ते. तर पाहू शकता माझं मटण तर इथं मस्त शिजलेलं आहे. तुमचं शिजलं नसेल तर झाकण लावून आणखीन एक किंवा दोन शिट्टी तुम्ही करू शकता याची. तर मटण शिजलेलं आहे, यामध्ये आता मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायचे, मिक्स करायचे. म मीठ एक वेळेला चेक करायचे, कारण आपण फक्त मॅरिनेट करतानाच मीठ घातलं होतं. तर या वेळेला मीठ चेक करायचे. तुम्हाला जर मिठाची आवश्यकता असेल तर मीठ घाला. माझ्या भाजीला गरज लागली नाही घालायची म्हणून मी नाही घातलं. मीठ घालायचं आहे आणि दोन तीन मिनिट हे आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे. <clears throat> म्हणजे जे गरम पाणी घातलं होतं तेही मिक्स होऊन जातं आणि आपल्या ग्रेव्हीला तरी किंवा कट जो आहे तोही खूप छान येतो. तर पाहू शकता इथं मटणाचा मस्त असा कलर आलेला आहे, मस्त तरी मटणावरती आलेली आहे. म्हणजे आपली भाजी जी आहे ती आता तयार आहे. तर एक वेळेला मिक्स करून घेऊयात आणि पाहूयात आपली ग्रेव्ही कशी झाली आहे ती. तर खूप मस्त असा सुगंधही येतो आणि ओल्या खोबऱ्याची खूप छान टेस्ट लागते या मटणामध्ये. त्यामुळे अशा पद्धतीची मटण करी करी जी आहे ती तुम्ही एक वेळेला नक्की जरूर ट्राय करून पहा. तर चला आपण लगेच सर्व करूयात. तर इथं मी चपाती भात भातासोबत आपली जी मटण करी आहे ती सर्व करते. तुम्ही हिला कोंबडी वडे किंवा जे आपली ज्वारीची भाकरी असती त्यासोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खूप मस्त लागते. तुम्हाला जर सुक्कं चिकन बनवायचं असेल तर सेम हीच प्रोसेस करा, पण चिकन जे आहे ते पटकन शिजतं, त्यामुळे चिकनला थोडं लक्ष द्यावं लागतं आणि पाणी जे आहे ते कमी लागतं मग चिकनला. हे हाच मसाला वापरून चिकनची भाजी किंवा मटनची भाजी सुक्काही करू शकतो, तीही खूप छान लागते. तर पण आमच्या घरी ग्रेव्ही लागते किंवा आमटी लागते, त्यासाठी मला इथं थोडीशी ग्रेव्ही मी इथे बनवलेली आहे. तर आजची आपली मटण करीची रेसिपी तयार आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा आणि अशाच प्रकारच्या व्हेज आणि नॉनव्हेज रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलसोबत राहा. तर चला आजची रेसिपी आपली तयार आहे. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.